राजुरा शहरातील निधी मंजूर झालेल्या जागेची अधिकाऱ्यांनी केली पाहणी. राजुरा नगर परिषद अंतर्गत विविध विकास कामांसाठी तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या निधीच्या कामांची अंमलबजावणी लवकरच सुरू होणार आहे. निधी मंजूर झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज संबंधित ठिकाणांची पाहणी करून कामांच्या आराखड्याचा आढावा घेतला. या पाहणीवेळी आमदार देवराव भोंगळे यांच्या प्रयत्नांना प्रत्यक्षात यश मिळाल्याचे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. आमदार भोंगळे यांनी मागील काही महिन्यांपासून राजुरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन व संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळाले असून राजुरा शहराच्या विकासासाठी पाच कोटी रुपयांचा मोठा निधी मंजूर झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, नगर परिषदेचे पदाधिकारी तसेच भाजपचे कार्यकर्ते या पाहणीवेळी उपस्थित होते. शहरातील रस्ते काँक्रीट व डांबरीकरण करणे, बंदिस्त नाली बांधकाम, सार्वजनिक वाचनालय बांधकाम, समाजगृह बांधकाम, सार्वजनिक ठिकाणाची सौंदर्यीकरणे अशी विविध कामे या निधीतून करण्यात येणार आहे.